कसे असास मित्रांनो, मजेत ना? मजेतच राहा. मी स्वानंद पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतोय कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करतलो जे आपण पागून आणलो बोयटा, त्याचा सार किंवा तिखला काय होता तर आपण बघूया आता. तर ती रेसिपी तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू गावतली हा. तर मी आता असं आहे माझ्या आत्तेच्या गावी सुंदर अशा देवबागात, जर तारकर्लीच्या पुढे आणि पाठीमागे देवबागची नदी, कर्ली नदी आणि समुद्राचा संगम झालेलो अशा सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी असं आहे देवबागेमध्ये. तर देवबाग म्हणजे अंकिता वालावलकर कोकण हार्टेड गर्लचं गाव, तर त्या गावात असं आहे मी. तर आता आपण बोयटाची रेसिपी बघूया, चला तर. हे बघा, त्या दिवशी राहुल आणि मी तोंडवळ्याच्या समुद्रावर गेलो शेंडी घेऊन पागूक, तेव्हा आमका ही बोयटा गावली. काकी सुटी करता, एवढी झाली आहे सुट्टी करून, ताजी बोयटा, त्याच्यामुळे पाणी पण बघा असं लाल लाल दिसता. एवढी झाली आहेत आणि एवढी अजून करूची आहेत. काकी आढळून नाही घेतलं कोयत्यावर जमतं तुका? कोयत्यावर मासे सुटी करूची पण एक टेक्निक आहे, पायान तो कोयतो एका बाजून पकडू, पण बॅलन्स जाऊ शकतं ना काकी, सगळ्यांकाच नाही जमणार.
हम्म.
ह्याच्यावर कसं आढळ्यावर बसानव गावता आणि हलनाव नाही, पण कोयत्यावर थोडी रिस्क का. पण काकी आमची किती एकदम सुसाट साफ करता. गुंजाचो मासो म्हणजे बोयट भारी ना काकी, चवीक आणि ताजा म्हटल्याच्या नंतर विषयच नाही.
होय. हम्म. ना.
आता ह्याचं काय करतो आपण, सार थोडे फ्राय आणि थोडे साराक बघूया आता आपण सुटी करून झाल्यावर फायनल करूया काय करूचं आता ना. कारण सार करूचा म्हटलं तर परत डबल डबल होतं ना, कारण कालवाचा वाजतला ना, त्यापेक्षा आपण फ्रायच करूया ना.
हम्म. हम्म.
चला आता आपण थोड्या वेळाने येऊया. आपली बोयटा आता सुटी करून झाली आहेत, आता मस्तपैकी मीठ लावूया आणि पुढच्या प्रोसेसला जाऊया. ह्याचा वाटा पहा, तर आपला बोयटाचा तिखला असतला त्याच्यासाठी आपण या बनवतो.
त्याच्यात ही बेडगी मिरची,
बेडकी मिरची,
धनेपूड, हळद, लसूण,
धनेपूड, हळद, लसूण आणि ह्या काय ह्या काय टाकलं,
ह्या ह्या हळदच टाकलंय आणि हे टाकलंय
हळद आणि
हळद आणि ही धनिया पूड, धने,
धनियापूड आणि लसूण आणि बेडकी मिरची, ह्याचं वाटप
लसूण. नंतर कांदा टाकायचा त्याच्यात.
ह्याच्यातच कांदा आणि खोबरा.
नंतर हो कांदा आणि खोबरं. आणि वाटायचं आणि फोडणी द्यायची.
ठीक आहे. तर आता आपण बोयट्याचा तिखला बनवतो. आतेन तेल टाकलं ना तोपात आणि कांदो,
कांदा. हम्म.
तर वायजो कांदो लाल होईसर आपण परतून घेऊया.
हम्म.
कांदो आपला थोडा आता लाल होई दिलो.
लाल होत.
आता आपण टोमॅटो टाकून थोडा वेळ शिजवून घेऊया. तर आता ह्याच्या वाटप केल्या ना हातेन, तर आपण फोडणीमध्ये टाकूया.
झाला.
ह्या आपण बनवतो बोयटाचा तिखला.
टाकून जरा मग नंतर काढून गरम कर.
किती टाकतं?
एवढी एवढ्या आमटे एवढी कोकमा टाकायची टिकले.
बरोबर, तरी 7-8 असतली ना ती.
होय.
तर 7-8 कोकमा टाकल्या ना राहतील.
हम्म.
तर चवीपुरता मीठ. आता मासे सोडूचे आहेत ना.
हम्म.
आता आपलं सगळं टाकून झालेला वाईस तिखल्याक उकळी इली का आपण बोयटा सोडूया. आता आपला ह्याचा बोयटाचा आपण तयार करतो ना सार तिखला, ते आता उकळी इली तर आपण त्याच्यामध्ये ही बोयटा घालून घेऊया.
पोयटा.
ही खास आपल्या आपलं तोंडवळीचा मामा असा संदीप मामा, तिने खास आपल्यासाठी दिल्या ना किती बोयटा ती बघा. आता ही किती मिनटं, एक 5-10 मिनटं ना जास्तीत जास्त, 10 मिनिटामध्ये शिजन तयार होताला.
हो, 10 मिनिटात आता उतरत. हम्म. टमाटर कोथिंबीर घालते.
कोथिंबीर झाला ना आता आपल्या ह्या रेडी बोयटाचा, आपल्या ह्या बोयटाचा तिखला सार रेडी आहे.
होय होय. झाला.
कोथिंबीर घालून आपण उतरवून घेऊया.
उकळी काढते.
आता काय टाकतो कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता कोथिंबीर टाकल्या ना उकळी पण येता, त्यामुळे आपला आता रेडी असा.
रेडी होतील.
तर गावाल्यानू येवा जेव, आमचा बोयटाचा तिखला चपातीने भात तयार असा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.